नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या गणित पाठ्यपुस्तकातील उपघटक अंक व चित्राची जोडी लावणे हा पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण चित्र मोजणे व योग्य संख्येभोवती गोल करणे हा घटक पाहिला आहे. जर तुम्ही हा घटक पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, अवश्य पहा. चला तर मग आज आपण अंक व चित्र यांची जोडी लावणे हा उपघटक पाहूया. छान ओळख झालेली आहे. चला तर मग पाटीवरती अंक काढून सराव करा. धन्यवाद.